मित्रांनो नमस्कार. मी आज आलोय प्रिसिशन फार्मिंगमधला, म्हणजे ज्या ठिकाणी एक्झॉटिक व्हेजिटेबल्स म्हणजे एक्झॉटिक भाजीपाला आणि आपली इतर पारंपरिक भाजीपाला याचा एक जोड इथं पाहायला आलोय. तुम्ही मागे पाहू शकताय की मागे एक शेडनेट तुम्हाला व्हाईट कलरचं दिसतंय. तिथपासून इथपर्यंत आणि माझ्यापासूनही मागे हे जवळजवळ 8 प्रकारचे वेगवेगळे भाजीपाला पीक याच्यामध्ये आहेत आणि ते कशा पद्धतीनं लागवड केले ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याच्यामध्ये जवळजवळ 8 प्रकारचे पीक आहेत, ज्याच्यामध्ये वांगी आहे, कोबी आहे, फ्लावर आहे, झुकिनी आहे, झेंडू आहे, त्यानंतर ब्रोकोली आहे, शिमला मिर्च आहे, ह्या प्रकारची अशी सगळी पिकं इथं आहेत. तर कशी आहेत, कंडिशन काय आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि प्रत्येक पिकाचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. प्रॉब्लेम कशा पद्धतीने येतात आणि ते कसे आउट ऑफ कंट्रोल जातात हेच मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि सोल्युशन त्याच्यामध्ये काय करायचं आहे तर याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. पलीकडे वांगी आहे, वांगीच्या पलीकडे ही थोडंसं कोबी आहे, ब्रोकोली आहे, परत फ्लावर आहे, त्यानंतर झेंडू आहे. परंतु आपण सुरुवात करूया या भेंडी पिकापासून. तर भेंडी पीक चांगलं आहे, वाढीला जेमतेम लागलंय, परंतु जर याची समस्या जर पाहिली तर याच्यामध्ये मावा वगैरे काही प्रमाणामध्ये दिसतोय, रसशोषक कीड दिसते, त्यासोबतच पांढरी माशीचाही अटॅक त्याच्यामध्ये पाहायला मिळतोय. बाकी वाढ वगैरे व्यवस्थित आहे. बरीच मंडळी इथं प्लॉट पाहण्यासाठी असतात, त्यामुळं डोस वगैरे तर वेळेवर जातात. लागवड कशी आहे जर याचा विचार केला तर साधारण हा 5 फुटी बेड मला असं वाटतोय. त्याच्यामध्ये 2 बाय 1.25 या पद्धतीनं होल आहेत आणि त्या होलमध्येच या भेंडीची लागवड केली आहे, जेणेकरून गॅप व्यवस्थित राहील, मध्ये चालायला यायला अडचण येणार नाही. बाजूला झेंडूची झाडं आहेत, जेणेकरून मधमाशीचा प्रॉब्लेम जाणवणार नाही आणि जी झाडं झेंडूची लावलीत साईडला तर त्याच्यामधून एक एक्स्ट्रा इन्कम त्याच्यामधून आपल्याला झालेला पाहायला मिळेल. बाकी भेंडीचं पीक कसं वाटलं मला कमेंट करून नक्की कळवा. भेंडीनंतर आपण जातोय झुकिनी या पिकाकडं. झुकिनीची अवस्था खूपच वाईट दिसते. व्हायरसचा थोडासा अटॅक आहे, त्यानंतर करपा आहे, भुरी आहे, डावणी आहे आणि ह्या प्लॉट I think त्यांना जमला नाही आहे, मेंटेन व्यवस्थित झाला नाही आहे. जर मला लवकर जरी कॉल आला असता तरी आपण ताकंडी हे याच्यावर सजेशन अतिशय चांगलं होतं, कारण याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर पानावर भुरी वगैरे दिसतीये, पानाच्या खालच्या बाजूला रसशोषक कीड दिसतीये. झुकिनी जर व्यवस्थित पाहिली तर काही ठिकाणी कीड आहे. ह्या साईजमध्ये झुकिनी तयार आहे. झुकिनी आहे अतिशय चांगली, परंतु काही प्रमाणामध्ये रसशोषक किडींचा प्रादुर्भाव तिथं आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच झुकिनी आहे बऱ्याच ठिकाणी लागलेली.
इकडे तुम्ही पाहू शकताय, मी तुम्हाला डिझीज याच्यासाठी दाखवतोय की तुम्हाला हे पुढे जाऊन कंट्रोल कसं करता येऊ शकतं याची माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळेल. तर आता याच्यामध्ये करपा वगैरे आहे, भुरी आहे, तर अशा पद्धतीमध्ये एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक किंवा सुरुवातीपासून ट्रायकोडर्मा, सुडोमोनास, मायकोरायझा, त्यासोबतच इतर खतांचा म्हणजे ताकंडीचा जर वापर असेल तर झाडाला ग्रीनरी एक वेगळ्या प्रकारची राहते आणि याच्यातून हे पीकसुद्धा अतिशय फायदेशीर आहे. पहा, याचाही आजचा रेट जवळजवळ कमीत कमी 30 ते 40 रुपये किलो आहे, परंतु माल जो आहे हा असा एक साईज असायला हवा. पुढचं आपलं पीक आहे वांगी लागवड. आता ही वांगी लागवड जी आहे, अंकुर ही व्हरायटी आहे आणि ही लागवड साधारणतः 26 जून या तारखेची आहे. वाढ तुम्ही पाहू शकता, वाढ अतिशय चांगली आहे, कारण हे मल्चिंगवर लागवड याची केलेली आहे आणि साधारण 2.5 फुटावर याची लागवड दिसते. कुठेही शेंडाळी वगैरे काहीच नाही आहे. फुलकळी अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये आणि मार्केटही बऱ्यापैकी सध्या मिळतंय. आता हे एक त्यांचा एक्सपेरिमेंटल प्रयोग आहे. इथून जो भाजीपाला तयार होतो हा परत पुन्हा बाहेर जातो. बाकी इथेही तुम्ही पाहू शकता, प्रत्येक बेडवर 2 झाडं आहेत, 2 या बाजूने आहेत, 2 इकडच्या बाजूने आहेत, अशी 4 एका बेडवर झेंडूची झाडं आहेत. वाढ सुद्धा त्यांचीही चांगली आहे. आणि एक अशा पद्धतीचा पॅटर्न सुद्धा तुम्ही राबवू शकता मित्रांनो. जर तुमच्याकडं क्षेत्र जास्त असेल तर जास्त क्षेत्रामध्ये सुद्धा एक प्रॉपर मॅनेजमेंट करून तुम्ही अशा पद्धतीचा एक प्रोजेक्ट तुम्ही तिथं राबवू शकता. आता हा जो प्रोजेक्ट आहे साधारण 4 एकरवर हा प्रोजेक्ट आहे. आता या पुढचं जे पीक आहे तर हे फ्लावर आहे. इथं पाहू शकता फ्लावर अतिशय व्हाईट कलर आणि अतिशय चांगला मेंटेन हा प्लॉट आहे. बाकी इकडे लेबर जे आहेत तर ते पुढे तुम्ही लेबर पाहू शकता, फवारणी वगैरे हे सगळं काही त्यांच्याकडून मेंटेन होत असतं. आता हा एक फ्लावरचा प्लॉट आहे जो आता वाढतोय. पलीकडे पुढे आणखी एक फ्लावरचा प्लॉट आहे ज्याची हार्वेस्टिंग आता चालू आहे. म्हणजे तुम्ही सायकलवर सायकल अशा प्लॉटवर बसवू शकता. ही साधारण 50 ते 60 दिवसांची ही व्हरायटी वाटते जी आता हार्वेस्टिंग वगैरे चालू आहे. इकडे जर तुम्ही काही ठिकाणी पाहिलं तर हार्वेस्टिंग करतायत किंवा हार्वेस्टिंग चालू आहे. त्यानंतरचा जो पुढचा जो प्लॉट आहे हा आहे ब्रोकोलीचा. हा इकडे ही ब्रोकोली आहे, तुम्ही बघू शकता. ब्रोकोलीला सुद्धा अतिशय छान मार्केट मिळतं, परंतु गड्डा जो आहे हा अतिशय चांगला असावा, फुटलेला नसावा. साईज साधारण 200 ते 250 ग्रॅम या पद्धतीनं असावी. ही जरी साईज असेल तरी चालते, कारण एका किलोमध्ये साधारण 4 ते 5 गड्डे याचे बसतात आणि या 4-5 गड्ड्यामध्ये 1 किलो हा माल तयार होतो. किलोला साधारण 25 रुपये 30 रुपये, कधी कधी तर रेटही नसतो म्हणा, पण ज्यावेळेस चांगला रेट येतो मोसममध्ये तर अशा परिस्थितीमध्ये रेट जवळजवळ 70, 80, 100, 110, 120, 150 रुपयापर्यंत जातो, पण मिनिमम रेट 10 रुपयेसुद्धा जातो. आता हा असा जो गड्डा आहे हा मार्केटला चालत नाही, एकदम प्रॉपर साईज त्याला असावी असाच गड्डा मार्केटला अतिशय चांगला चालतो. आता हा जो गड्डा दिसतोय हा माझ्या हातावर बसतोय आणि याचं जे वजन आहे जवळजवळ 300-350 ग्रॅम आहे आणि हे वजन मार्केटला चालत नाही. इकडे तुम्ही पाहताय तर ही आहे आपला कोबी रेग्युलर, साधारण 80 दिवसामध्ये हा तयार होतोय. आता हार्वेस्टिंग याचं चालू आहे, बऱ्याच ठिकाणी हार्वेस्टिंग झालेलं आहे. साईज पाहू शकता, साधारण कमीत कमी 1 किलो, 1.5 किलो ते 2 किलोपर्यंत याची साईज आलेली आहे. अतिशय मेंटेन हा प्लॉट आहे. कोबीसुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणात मेंटेन आहे आणि सेम पॅटर्न आहे. जवळजवळ एक माझ्या मते साधारण 10-10 गुंठे तरी हा प्रोजेक्ट याच्यामध्ये प्रत्येक एका पिकामध्ये आहे. हा प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. सगळ्यामध्ये कोबी आणि जो लाल कोबी आहे रेड जेवेल सकाटा कंपनीचा, हा अतिशय चांगल्या पद्धतीने इथं आपल्याला डेव्हलप झालेला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपण आलो आहेत शेडनेटमध्ये आणि शेडनेटमध्ये जो इथे हा प्रोजेक्ट राबवला आहे तर याच्यामध्ये शिमला मिर्च आणि तुम्ही इथे पाहू शकता की माझ्या डोक्या एवढा झेंडू इथं तुम्हाला पाहायला मिळतोय. ओपन प्लॉटमध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर फक्त कमरेच्या लेवलचा झेंडू होता आणि हा आता जवळजवळ माझ्या खांद्या ते डोक्यापर्यंतचा हा झेंडू आहे. आता इथे तुम्ही मागं जो पाहताय तर हा येलो कॅप्सिकम प्लॉट आहे कामोस या व्हरायटीचा. अतिशय छान व्हरायटी वाटली. व्हायरस वगैरे खूप कमी प्रमाणात आहे, ब्लॅक थ्रिप्स अजिबात दिसत नाहीये. आणि विशेष म्हणजे याचं फळ जर तुम्ही पाहिलं अतिशय आकर्षक रंगाचं आहे आणि विशेष म्हणजे जर याच्यावर ताकंडी जर असेल तर याची क्वालिटी याच्याही पेक्षा डबल तुम्हाला पाहायला मिळू शकते, कारण ताकंडीचे रिझल्ट्स खूप जबरदस्त आहेत. आपल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी कॅप्सिकमवर वापरलेलं आहे आणि जे रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये जे उत्पन्न निघतं त्याच्यापेक्षाही 4 पट 5 पट जास्त उत्पादन शिमला मिर्चमध्ये तुम्हाला ताकंडीवर निघतं. त्यामुळं कोणतीही टेक्नॉलॉजी वापरण्या अगोदर तुम्ही एकदा ताकंडीची टेक्नॉलॉजी नक्की वापरा आणि आपलं उत्पादन वाढवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. एक माहितीसाठी हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता जो तुम्ही एक्झॉटिक व्हेजिटेबल्समध्ये करू शकता, वापरू शकता, त्याचं मार्केट जनरेट करू शकता. सुरुवातीला थोडासा त्रास तुम्हाला होणार आहे मित्रांनो, परंतु हे पीक असे आहेत की जे तुम्हाला एक शेतीसाठी नवा पर्याय म्हणून उभे राहणार आहेत. त्यामुळं नक्की या पिकांचा विचार करा आणि याचं मार्केट चांगल्या ठिकाणी आहे, जर नसेल तर हे मार्केट तयार करा. लोकांना चांगलं खाण्याची थोडीशी सवय होईल त्याच्यासाठी वेळ लागेल आणि हे पिकं अशी आहेत की यातून तुम्ही वजनावर सुद्धा उत्पादन घेऊ शकता. असं नाही की फक्त रेट मिळाला तरच याची बरोबरी होऊ शकते, अजिबात नाही. याची फक्त साधी क्वांटिटी जरी तुम्हाला मिळाली तरी सुद्धा तुम्हाला याचा रेट मिळू शकतो अगदी आरामात. बाकी तुम्हाला मार्केटमध्ये पुणे किंवा मुंबई या ठिकाणी जर मार्केटची माहिती नसेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला सांगतो मार्केट कुठे आहे, कोणते आहे. तिथे काही जर व्यापारी आपल्या ओळखीचे असतील तर त्यांचे कॉन्टॅक्टसुद्धा मी तुम्हाला देईल. बाकी व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, कारण ही प्रॉपर माहिती, प्रॉपर गायडन्स तुम्हाला मिळायला पाहिजे जो मी या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.